ईश्वराची दया किती थांगतीचा लागेना, न्यायी तरी त्याची प्रीती सिंधुएवढी जाणा. देव बोले प्रेमे फार, टाकी माझ्यावरी भार, टाकी माझ्यावरी भार.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांचं अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये एकशे तीन स्तोत्राच्या सतरा व अठराव्या वचनामध्ये असे म्हटले आहे, परंतु परमेश्वराची दया त्याचे भय धरणाऱ्यांवर युगानुयुग असते आणि त्याचे न्यायीपणाचा अनुभव त्याच्या पुत्रपौत्रांना घडतो. म्हणजे त्याचा करार जे पाळितात आणि त्याच्या विधींचे स्मरण ठेवून त्याप्रमाणे चालतात त्यांना तो घडतो. शिक्षकी पेशातील एका व्यक्तीने मला प्रश्न विचारला, जर मनुष्याला परमेश्वराचे भय वाटणार असेल तर काय फायदा? भक्ताला देवाचे भय वाटण्याचे कारण काय? हा प्रश्न खरे तर अज्ञान दर्शविणारा आहे. मराठीत भय आणि भीती असे दोन शब्द आहेत व त्यांचा अर्थ व उपयोग न समजल्याने गैरसमज होतो. तुमच्या घरात शस्त्र घेऊन चोर घुसलेले पाहून तुमची जी अवस्था होते ती भीती आहे. परंतु एखाद्या किशोरवयीन मुलाला सिगारेट ओढताना त्याच्या वडिलांनी प्रथमच पाहता त्याची होणारी अवस्था म्हणजे भय. चोराबद्दल तुमच्या मनात केवळ राग व द्वेष असल्याने व तुमची चूक नसतानाही त्याच्यापासून तुम्हाला धोका संभवतो म्हणून त्याच्याबद्दल भीती वाटणे स्वाभाविक आहे. मात्र वडिलांबद्दल मुलाच्या मनात राग द्वेष नसतो, तर त्यांच्याबद्दल मनात असलेल्या आदरामुळेच चूक व अपराध पकडला गेला म्हणून त्याच्या मनात भय निर्माण होते. यालाच आदरयुक्त भीती किंवा भय असे म्हणतात. रोज परमेश्वराला आनंदाने सामोरे जाणाऱ्या आदाम व हवेने मनाई केलेले फळ खाऊन आज्ञाभंग केल्यानंतर ते परमेश्वरापासून लपून बसले. अर्थात हे परमेश्वराप्रती असलेले आदरयुक्त भय होते. परमेश्वराने त्यांच्यावर दया केली. आम्हाला परमेश्वराला घाबरण्याची, भिण्याची गरज नाही, तर त्याचा आदर बाळगून त्याचे भय बाळगण्याची गरज आहे. भय बाळगणारा पापापासून दूर राहतो. वचन सांगते, जे त्याच्यावर प्रेम करीतात व त्याच्या आज्ञा पाळितात त्यांच्या हजारो पिढ्यांपर्यंत तो आपला करार पाळून त्यांच्यावर दया करीतो. दया करणाऱ्या देवाने त्याच्या पुत्राने वधस्तंभावर सांडलेल्या रक्ताच्याद्वारे मानवाशी करार केला आहे. त्या करारानुसार जो कोणी त्याच्या मरण व पुनरुत्थानावर विश्वास ठेवतो त्याच्यावर दया होते. तो त्याच्या सर्व पापांची क्षमा करीतो व त्याला नीतिमत्व प्राप्त होते. आपण देखील परमेश्वराचे भय बाळगून त्याच्या दयेचा अनुभव नाही का घेणार?